आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, नगर परिषद उदगीर, पतंजली योग समिती उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. माननीय उपजिल्हाधिकारी श्री सुशांत शिंदेसाहेब, तहसीलदार श्री राम बोरगावकर साहेब, प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या संचालिका महानंदा बहेनजी, डॉक्टर संग्रामजी पटवारी साहेब, प्राध्यापक बसलिंग गारठे, राहुलजी केंद्रे, रामभाऊ तिरुके, भरत चामले साहेब, धनराजजी बिरादार राज्य प्रभारी शिक्षक संघटन, सुरेंद्र अक्कनगिरे अध्यक्ष पतंजली योग समिती, श्रीकांत स्वामी युवा प्रभारी, हनुमंतराव औरादे आप्पा किसान प्रभारी, वीरभद्र कपिकेरे सर भारत स्वाभिमान प्रभारी, मजगे सर, रमेश महाजन, सौ मीनाक्षी स्वामी, नरेंद्र यंदे, हनुमंतराव औरादे, शिवकुमार सिरगिरे, उमाकांत आंबेसंगे, प्राध्यापक श्रीराम चामले, सुमनताई चव्हाण, सुहास केंद्रे, सुमती भातांबरे अध्यक्ष महिला योग समिती, खताळ सर उपाध्यक्ष, रामराजे उपाध्यक्ष, योगशिक्षिका स्मिता पोद्दार, सुनीता गिरी योगशिक्षिका कबाडे काकू, योगशिक्षक विनायक बिरादार सर, योगशिक्षक सताळे साहेब, बालाजी गवारे, अमोल आणकले, पंडित सूर्यवंशी सर, नगरपरिषदेचे वैजनाथ बदनाळे साहेब, महारुद्र गालट साहेब, योगशिक्षक अदेप्पा ताई, अनिता संकाये, सूर्यकांत भुसागरे, ऐनिले सुभाष पाटील, नारायण शुभम सुपारे व अनेक महिला, पुरुष, लहान बालके या सामूहिक योगसाधनेसाठी उपस्थित होते. याप्रसंगी स्वर्णमाता कन्या विद्यालयातील मुलींनी संगीतमय योगानृत्य करून सर्वांची मने जिंकली. तसेच सुमनताई यांनी सुंदर स्वागत गीत गायन केले. तसेच योग दिनाबद्दल महानंदा बहेनजी यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सन्माननीय उपजिल्हाधिकारी श्री सुशांत शिंदे सर यांनी योग दिनानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. माननीय डॉक्टर संग्रामजी पटवारी साहेब यांनी पतंजलीचे काम घराघरात पोहोचण्यासाठी मार्गदर्शन केले व पतंजलीचे काम हे सार्वजनिक करायचं सूचना केल्या. स्वगंगाधर सुपारे सर यांच्या स्मरणार्थ घेण्यात आलेल्या योग परीक्षेत प्रथम आलेल्या योगसाधकांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. अनिता संकाये, अभिजित नळगिरकर, सुधाकर फडसर, कमलाकर कोरेकलकर या बक्षिसाचे मानकरी होते. योग दिनाबद्दल प्रास्ताविक करताना श्री सुरेंद्र अकनगिरे सर यांनी योगाबद्दलचे महत्त्व प्रतिपादन करत असताना योग साधना करणे किती गरजेचे आहे यावर त्यांनी भर दिला. योग प्रात्यक्षिक सुरू करण्यापूर्वी उमाकांत आंबेसंगे यांनी शंखनाद करून मंगलमय अशा वातावरणात योग प्रात्यक्षिकाला सुरुवात केले. धनराजजी बिराजदार यांनी योग कार्यक्रमाचे संचलन केले. सूत्रसंचलन नरेंद्र यंदे सरांनी केले. तसेच प्राचार्य वीरभद्र कप्पिकेरे व स्मिताताई पोद्दार यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. आभार प्रदर्शन श्रीकांत स्वामी यांनी केले.